नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेले सामान्य ज्ञानचे काही प्रश्न. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते पोलीस भरती, तलाठी भरती, सरळसेवा, राज्यसेवा या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहेत. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी उठाव झाला? अठराशे सत्तावन्नचा जो स्वातंत्र्य संग्राम झाला होता त्यामध्ये सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी झाला होता? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत दिल्ली, मेरठ, लखनौ आणि कानपूर. याचं योग्य उत्तर काय होईल? तर मेरठ. मेरठ हे कुठे आहे? उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्यातील मेरठ या ठिकाणी सर्वप्रथम अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अठराशे सत्तावन्नचा उठाव कोणी भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध असे म्हटले? भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध असे कोणी म्हटले अठराशे सत्तावन्नच्या उठावाला? तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत जवाहरलाल नेहरू, सावरकर, गांधीजी आणि तिलक. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर काय होईल? तर सावरकर. सावरकर यांनी भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध असे म्हटले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत अठराशे ऐंशी, अठराशे पंच्याऐंशी, अठराशे नव्वद आणि एकोणीसशे. तर याचे योग्य उत्तर काय होईल? अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर Dadabhai Naoroji, O M Hume, W C Banerjee आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर याचं योग्य उत्तर काय होईल? डब्ल्यू सी बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वाक्य कोणी म्हटले? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे जे वाक्य आहे ते कोणी म्हटले? तर बघा, महात्मा गांधी, बाळ गंगाधर टिळक, गोखले आणि सावरकर. तर बघा मित्रांनो, याचे जे योग्य उत्तर आहे ते बाळ गंगाधर टिळक हे आहे. बाळ गंगाधर टिळक यांनी सर्वप्रथम स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वाक्य वापरले होते. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, अलीगड आंदोलन कोणाशी संबंधित आहे? अलीगड जे आंदोलन आहे ते कोणाशी संबंधित आहे? त्याला आपले ऑप्शन आहेत सय्यद अहमद खान, मोहम्मद अली जिन्ना, मौलाना आझाद, सर सय्यद अहमद बरेलवी. तर याचं योग्य उत्तर काय होईल? Syed Ahmad Khan. Option number A या ठिकाणी योग्य उत्तर होईल. अलीगड जे आंदोलन होतं ते सय्यद अहमद खान यांच्याशी संबंधित होतं.
पुढचा प्रश्न मित्रांनो, यंग इंडिया हे वर्तमानपत्र वृत्तपत्र कोणी चालवले? यंग इंडिया हे जे वृत्तपत्र होते ते कोणी चालवले? तर सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, टिळक आणि नेहरू. तर याचं योग्य उत्तर काय होईल? महात्मा गांधी. यंग इंडिया हे जे वृत्तपत्र होते ते महात्मा गांधी यांनी चालवले होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, चंपारण सत्याग्रह कोणत्या विषयावर होता? चंपारण सत्याग्रह होता तो कोणत्या विषयावर होता? तर कर वाढवणे, निळ्या शेतावरील अन्याय, कर कमी करणे, ब्रिटिश शिक्षण धोरण. तर याचं योग्य उत्तर काय होईल मित्रांनो? तर निळ्या शेतीवरील अन्याय. निळी जी शेती निळी जी शेती होती त्यावर अन्याय होत होता म्हणून चंपारण अन्याय चंपारण सत्याग्रह उन्नीसशे एकोणीसशे सतरामध्ये झाला होता. कधी? एकोणीसशे सतरामध्ये केला होता. तर कुणी केला होता? महात्मा गांधी यांनी केला होता. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, सायमन आयोग भारतात केव्हा आला होता? सायमन आयोग किंवा आपण त्याला कमिशन म्हणतो, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आला होता? तर एकोणीसशे सत्तावीस, एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे एकोणतीस आणि एकोणीसशे तीस. तर याचं योग्य उत्तर काय होईल? एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये आला होता सायमन कमिशन भारतामध्ये. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? भारत छोडो हे जे आंदोलन आहे ते कधी सुरू झाले? तर एकोणीसशे तीस, एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे बेचाळीस आणि एकोणीसशे पंचेचाळीस. तर भारत छोडो हे जे आंदोलन आहे मित्रांनो ते एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुरू झाले होते. एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुरू झाले. पुढचा प्रश्न मित्रांनो, पूर्ण स्वराज्य ठराव कोणत्या अधिवेशनामध्ये मंजूर झाला? पूर्ण स्वराज्य हा जो ठराव आहे तो कोणत्या अधिवेशनामध्ये मंजूर झाला? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत लाहोर अधिवेशन, नागपूर अधिवेशन, कलकत्ता अधिवेशन आणि सुरत अधिवेशन. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते लाहोर अधिवेशनमध्ये पूर्ण स्वराज्य हा जो ठराव आहे तो मंजूर करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आझाद हिंद फौजची स्थापना कोणी केली होती? आझाद हिंद ही जी फौज होती तिची स्थापना कोणी केली होती? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, नेहरू आणि चंद्रशेखर आझाद. तर आझाद हिंद जी फौज होती त्या फौजेची स्थापना सुभाषचंद्र बोस यांनी केली होती. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, गदर पक्ष कुठे स्थापन झाला? गदर जे गदर पक्ष किंवा आपण त्याला गदर पार्टी म्हणतो, त्या गदर पार्टीची स्थापना कुठे झाली? तर लंडन येथे, अमेरिका, जपान आणि भारत. गदर पार्टीची स्थापना अमेरिकेमध्ये केली होती. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, क्रिप्स मिशन भारतामध्ये केव्हा आले? क्रिप्स मिशन भारतामध्ये केव्हा आले होते?
तर बघा, एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे एक्केचाळीस, एकोणीसशे बेचाळीस आणि एकोणीसशे त्रेचाळीस. तर याचं योग्य उत्तर काय होईल? एकोणीसशे बेचाळीसमध्ये क्रिप्स मिशन आला होता आणि त्यासोबतच भारत छोडो आंदोलनाची सुरुवात पण एकोणीसशे बेचाळीसलाच झाली होती. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, रोलेट ॲक्ट कायदा कधी पारित झाला? रोलेट ॲक्ट जो कायदा आहे तो कधी पारित झाला? त्याला आपण ॲक्ट पण म्हणू शकतो आणि कायदा पण म्हणू शकतो. तर एकोणीसशे सतरा, एकोणीसशे अठरा, एकोणीसशे वीस आणि एकोणीसशे वीस. तर मित्रांनो, याचं जे योग्य उत्तर आहे ते एकोणीसशे एकोणवीसमध्ये आहे. रोलेट ॲक्ट जे आहे ते एकोणीसशे एकोणीसमध्ये आला होता आणि त्याचमध्ये ती चौरी चौरा घटना किंवा आपण त्याला म्हणजे जलियावाला बाग हत्याकांड पण याच काळामध्ये झाला होता. हे बघा, जम जलियावाला बाग हत्याकांड कोणत्या शहरामध्ये घडले होते? जलियावाला बाग हत्याकांड कोणत्या शहरामध्ये घडले होते? तर याचं योग्य उत्तर काय होईल? अमृतसर. अमृतसर इकडे पंजाब राज्यातील अमृतसर या ठिकाणी जलियावाला बाग हत्याकांड झाला होता. तर अमृतसर याचं योग्य उत्तर होईल. दांडी मार्च कोणी सुरू केली? दांडी मार्च ही एक यात्रा होती, ती कोणी सुरू केली? तर नेहरू, गांधीजी, सुभाषचंद्र बोस आणि तिलक. तर मित्रांनो, याचं जे योग्य उत्तर आहे ते गांधीजी. महात्मा गांधी यांनी दांडी मार्च यात्रा सुरू केली होती. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, अखिल भारतीय हिंदू महासभाचे संस्थापक कोण? अखिल भारतीय हिंदू महासभेचे संस्थापक कोण होते? तर आपल्याकडे ऑप्शन एक आहे सावरकर, ऑप्शन बी हे पंडित मोहन पंडित मोह मदन मोहन मालवीय, लाला लजपतराय, अण्णाभाऊ साठे. तर अखिल भारतीय हिंदू महासभेची जी स्थापना होती ती पंडित मदन मोहन मालवीय यांनी केली होती. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, इंडियन नॅशनल आर्मी कोणत्या वर्षी स्थापन झाली? इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत एकोणीसशे एकोणचाळीस, एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे बेचाळीस आणि एकोणीसशे त्रेचाळीस. याचं जे योग्य उत्तर आहे ते एकोणीसशे बेचाळीस. इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना एकोणीसशे बेचाळीसमध्ये झाली होती. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, लाल बाल पाल या त्रिकुटातील पाल म्हणजे कोण? मित्रांनो, लाल बाल पाल हे एक त्रिकूट होतं. त्या त्रिकुटामधील लाल, बाल आणि पाल होते. त्यामध्ये आपल्याला पाल कोण होते ते विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत बिपिन चंद्र पाल, लाला लजपतराय, तिलक आणि सुभाषचंद्र बोस. तर पाल जे होते ते बिपिन चंद्र पाल हे होते. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर आहे. आणि याच्यामध्ये जर लाल विचारलं तर लाल सॉरी लाल कोण होते? लाला लजपतराय. आणि बाल बाल गंगाधर तिलक, पाल म्हणजे बिपिन चंद्र पाल. नेक्स्ट, सविनय कायदेभंग चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? सविनय कायदेभंग चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे बत्तीस, एकोणीसशे बेचाळीस. सविनय कायदेभंग ही जी चळवळ आहे ती एकोणीसशे तीसमध्ये सुरू झाली होती. एकोणीसशे तीसमध्ये सुरू झाली होती. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, नेहरू रिपोर्ट कधी प्रकाशित झाला? नेहरू जो रिपोर्ट आहे तो कधी प्रकाशित झाला? तर एकोणीसशे सत्तावीस, एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे एकोणतीस आणि एकोणीसशे तीस. याचं जे योग्य उत्तर आहे ते एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये नेहरू रिपोर्ट प्रस-, प्रकाशित झाला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, हिंद स्वराज्य हे पुस्तक कोणी लिहिले? हिंद स्वराज्य हे जे पुस्तक आहे ते महात्मा गांधी यांनी लिहिले. त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारत स्वातंत्र्य दिन कधी साजरा करण्यात आला? भारत स्वातंत्र्य दिन कधी साजरा करण्यात आला? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, दोन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस, चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. याचं जे योग्य उत्तर आहे ते ऑप्शन नंबर ए आहे मित्रांनो. या ठिकाणी ऑप्शन नंबर ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला प्रथम. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, माउंट बेटन योजना कोणत्या वर्षी जाहीर झाली? माउंट बेटन ही जी योजना आहे ती कोणत्या वर्षी जाहीर झाली? तर एकोणीसशे पंचेचाळीस, ऑप्शन नंबर बी आहे एकोणीसशे सेहेचाळीस, ऑप्शन नंबर सी आहे एकोणीसशे सत्तेचाळीस आणि ऑप्शन नंबर डी आहे आपल्याकडे एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते एकोणीसशे सत्तेचाळीस आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये माउंट बेटन योजना सुरू करण्यात आली किंवा जाहीर करण्यात आली होती. हे होते मित्रांनो काही महत्त्वपूर्ण प्रश्न. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.